आदरणीय तोडकर साहेब.
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता आपण जर पाहिलं ना तर फक्त बच्चूभाऊ कडू यांच्या पलीकडे कुठलाच राजकारणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आतापर्यंत तरी बोलत नाहीये. आणि त्यांनी तरी का बोलावं, त्यांना तरी एवढी गरज काय आहे, या संदर्भात पाठीमागे संशय पण व्यक्त केले जात आहेत. यांना मंत्रीपद पाहिजे असेल, अमुक पाहिजे असेल, तमुक पाहिजे असेल. मी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज पाहतो, त्या जिल्ह्यामधनं ज्या ज्या शेतकऱ्यांचे मला फोन येतात, मेसेज येतात, त्यामधनं मी सुद्धा अभ्यास केलाय की बच्चू भाऊने एक जिद्द पकडली आहे की शेतकऱ्यांसाठी यांना सुद्धा चक्रव्यूह पाडून, म्हणजे अभिमन्यू यांना कसं चक्रव्यूहामध्ये घेतलं होतं त्या पद्धतीनं चक्रव्यूह करून सुद्धा पाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ज्या ज्या वेळेस तुम्ही शेतकऱ्यांचा पक्ष उभा कराल तो पक्ष ह्या महाराष्ट्रात उबदार येणार नाही. कारण की आपल्या बायका सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी झाल्या. त्यांनी ओळखलं होतं की आपला दाजी का हिला पैसे देत नाही, म्हणून हिच्या मतदानासाठी आपण हिला 500-1500 रुपये करून पुन्हा वरून सांगू की आपण हिला काय ते 2100 रुपये करू. पण सरकारकडे पैसा खूप आहे, सर्व गोष्टी आहे, पण प्रत्येक वेळेस जी संकल्पना, जी कृती तयार केली जाते ती कृती म्हणजे फक्त आपल्याला ह्या लोकांमध्ये गरीब होऊन द्यायचं नाही जास्त आणि श्रीमंत होऊन द्यायचं नाही. आज प्रत्येक शेतकऱ्यांचं असं झालंय, पेरणी केला तरच जगेल, पेरणी केली तरच तो जगेल. आणि महाराष्ट्राचं गणित किंवा सिस्टम असं झालंय की शेतकऱ्याने पेरणी केली तरच भारताचं किंवा कमीत कमी आपल्या महाराष्ट्राचे उद्योगधंदे मार्गी लागतील. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, तुम्ही फक्त एक वर्ष पेरू नका, फक्त एक वर्ष पेरू नका किंवा एक सीझन तरी पेरू नका. तुमच्या भरोशावरती ज्या ज्या औषध कंपन्या आहेत, ज्या ज्या बियाणे कंपन्या आहेत, जे काही मार्केटमधले उद्योगधंदे आहेत ते 100% भिकीला लागणार आणि ते लोक तुमच्या पेरणीसाठी सरकारला परेशान करणार. कारण की हे तुमच्या हातात आहे नाही आमच्या हातात आहे. आपण एवढं पिकवतोय ना की आपली चढावड चालू आहे. शेजाऱ्याने दोन खत बॅग टाकले की आपली बैलगाडी फुल भरून गेलीच पाहिजे रानामध्ये, त्याच्यापर्यंत टॉपोटॉप कापूस आला पाहिजे. पण करतोय कोणासाठी? आपल्या सख्ख्या भावाकडून जर आपल्याला बांधाला धक्का लागला, आपल्या एखाद्या शेजाऱ्याच्या बैलानं जर आपल्या झाडाचा शेंडा खाल्ला, अरे आपण पोलीस स्टेशनला जातो. तुमच्या समोर तुमचा शेतमाल मोंढ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याला 1 किलो करता लावला जातो. कापूस ओला नसताना सुद्धा तो ओला दाखवला जातो. अरे ही लुटमारी तुमची चालू आहे. फक्त एक झाड खाल्लं तू पोलीस स्टेशन गाठलं, तुझ्या समोर तुझा 2 किलो माल खाल्ला, त्यासाठी काय केलंय?
हे मला म्हणायचंय. शेतकऱ्यांची हिंमत फाशी घेण्यापर्यंत जाते, पण त्याचा राजकारणी म्हणला की बच्चू भाऊ कडूच्या सभेला जाऊ नको, तर तो गेलाच नाहीये. मी घरापासून इथपर्यंत येऊपर्यंत माझ्या सहकारी मित्र जे कोणी होते, तोडकर साहेब तुमची जीभ घसरू देऊ नका. अरे जीभ माझी तेव्हाच घसरली ज्या वेळेस तुम्ही ओला दुष्काळ असताना सुद्धा ओला दुष्काळ नियमावलीमध्ये बसत नाही. आता काय प्रत्येक गावामध्ये पाणी घुसलं पाहिजे का? तुम्ही बोलत का नाहीये? सरकारच्या विरोधात जात का नाहीये? सरकार बरोबर विरोधात बोलू नका हे सांगितलं इथं सुद्धा जातंय. एवढे आपण सरकारला घाबरतोय. म्हणजे शासन हे आपल्याला काय तुरुंगात टाकणार आहे का? सगळ्यांनाच टाकेल का? अरे बरे ना, तिथं जर इथं तरी आपल्याला कष्ट करून खावाच लागतंय ना, खाऊ तिथे बेसन भाकरी, ती तरी सुखाची असेल. आता मेन मुद्द्यावरती येतोय मित्रांनो. पंजाबच्या जे काही मुख्यमंत्री असेल, सरकार असेल, शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली आहे. ती मदत दिली कशामुळं, या मागचा अभ्यास तुम्हाला सांगतोय. पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीवरती ट्रॅक्टर घेऊन मोर्चा काढला होता. तो मोर्चा 2 का 3 महिने चालू होता, बरोबर आहे का? सगळ्यांना माहिती आहे का तो मोर्चा? सरकारवरती हल्ला बोल केला होता, म्हणून त्या शेतकऱ्यांनी स्वतःची धमक दाखवली, त्यामुळे ती 50,000ची मदत मिळाली. असं कुठलं सरकार भारतात नाहीये जिथे आवाज उठवणार तिथे सरकार झुकणार, अन्यथा झुकणारच नाहीये. सरकार विरोधात आवाज उठवलाच पाहिजे, कुठलाही असो, आपल्याला काही घेणं देणं नाही. बरं ठीक आहे, जे काही असतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे वगैरे, जे तुमचे भाऊ आहेत सध्याचे लाडके भाऊ, तर त्या मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षनेते सुद्धा फक्त माईक दिला, टीव्ही न्यूजवाले आले, चॅनलवाले आले, तितक्या पुरतीच बोलणार, ते सुद्धा हरामखोर रस्त्यावर उतरणार नाहीयेत. एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या वेळेस मला वाटतं विरोधी पक्षनेते मुख्यमंत्री होते, मी बोलत नाही, नाव घेत नाही, कारण की आपल्या कोणाचा प्रचार करत नाही, त्यांनी कोरोना काळात सुद्धा कर्जमाफी केली होती, कारण की त्यावेळेस शेतकऱ्यांचा आवाज हा ऐकला जात होता. पण आता शेतकऱ्यांच्या आवाजामध्ये बदल कसा करायचा ही संकल्पना निवडली जाते. म्हणजे एवढं वाईट पद्धतीनं तिथे चाललेलं आहे. आणि आता एक सरळ सोपी मी 2 वर्ष लिहून काढलेली एक प्लॅनिंग सांगतो. खरं ती ह्या व्यासपीठाचा मुद्दा नाहीये, पण मित्रांनो एक सरळ सोपं एक असं प्लॅन तयार केलाय, रात्रीचा दिवस केलाय आणि 2 वर्ष ही गोष्ट लिहायला लागली आहे. शेतकरी समृद्धी मिशन नावाचा एक असा प्लॅन बनवलाय, तुमच्या शेतकऱ्याच्या मोर्चामध्ये जो दुकानदार असेल, जी कंपनी असेल, ही तुमच्या अगोदर मोर्चात सामील होईल. एवढी जबरदस्त ती प्लॅनिंग आहे.
फक्त शेतकऱ्याच्या पोराला आपण असलेल्या पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. आपण असलेल्या पक्षाची जी काही आपण लोढाघोळ पद्धत करतोय ती बंद करावी लागेल, हेच असेल. शेतकरी समृद्धी मिशन मध्ये तुम्हाला इलेक्शन आलं की तुम्हाला तिथपर्यंत जाण्याची परमिशन आहे, पण एवढा जबरदस्त प्लॅन आहे मित्रांनो, भारतामध्येच काय कमीत कमी आपल्या महाराष्ट्राची लेक बाळ सुखाने नांदायला जाईल, तिला आपल्या मायबापाची चिंता पडणार नाही. प्रत्येक बाप आपल्या शेतातला माल विकून जे काही तोडके मोडके पैसे घरी आणतो त्या पैशामधनं त्याचा संसार कसा बसा करतोय. पण तुम्हाला एक माहिती आहे का, जे माणूस संकटाला सामोरं तितक्या क्षमतेने जातोय, खरं तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. तुम्हाला वाटत असेल की आपला नवरा अशा पुराला, अशा पाण्याला किंवा अशा संकटाला घाबरत नाही, पण सर्वाधिक जास्त सहनशक्ती त्याच्या अंगात आहे. पण तो माणूस बुद्धीनं हा इतका कमजोर असतो, तो कधी आपल्या जीवाचा घात करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे त्याच्यावर जरी नुकसानीचं संकट आलं ना, तुम्हाला एक सवय आहे, मला हे कमी पडत शेजारनी नाही आणलं, हे प्रेशर अशा काळामध्ये त्यांना देऊ नका. तुम्हाला सांगतो, एवढी वाईट परिस्थिती आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. कमीत कमी काहीतरी गावं थोडीशी ठीक आहेत, पण पूरग्रस्त भागामध्ये आज तो माणूस असा डोक्याला हात लावून बसलेला आहे. इतकं वाईट त्याच्यामध्ये प्रेशर आलेलं आहे. तो कधी कधी त्याचं काळ म्हणजे सॉरी त्याचं जे काही आपल्या लाडक्या बहिणीचं पांढरं कपाळ व्हायला त्या मुख्यमंत्र्याला एक विनंती करतोय, तुझी लाडकी बहीण पूरग्रस्त भागामध्ये तू जाऊन बघ, अनेक ठिकाणी तिचा पांढरा कपाळ बघायची वेळ तुम्ही जर कर्जमाफी नाही केली तर ही येऊ शकते. तुझ्या लाडक्या बहिणीचा जेवढा पुळका मागे होता तो आता दाखवण्याचा प्रयत्न कर. आणि एक विनंती आहे, आता शेवटचं मी माझ्या टप्प्यामध्ये पूर्ण करतोय की मित्रांनो, एक विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे, ज्या बापाकडे तुम्ही ज्या पक्षाचे जाहीरनामे घेऊन आले होते कर्जमाफीचे, ह्या अवलादी त्यांच्या नव्हत्या, आपल्या होत्या. आमदारा खासदाराचे पोरं आपल्या घरापाशी नव्हते आले, हे आपलेच आपल्यापाशी आले होते. म्हणजे फसवणारे सुद्धा आपलेच आहेत. गेंड्याच्या कातडीचं सरकार तर आहेच, पण सरकारपेक्षा गेंड्याच्या कातडीचा शेतकरी सुद्धा तितकाच आहे. तू कर्जमाफी विरोधात लढला नाही, तुला आलेल्या समोर दिसत असलेल्या मालाची कपात केली ते तुला दिसलं नाही. कापसाच्या वाती होईपर्यंत वाती झाला, पण जो काही 10-5% कापूस तुझ्या घरामध्ये आलाय त्याला तुझ्या समोर नाही लुटलं तर माझं सुद्धा नाव तोडकर नाही. आणि त्या टायमाला तू गप बसणार म्हणजे गप बसणारच. आणि ज्या वेळेस तुझा भाऊ, तुझा सक्का भाऊ त्याच्याकडून आता उन्हाळ्यामध्ये नांगरेटीमध्ये धक्का लागला, तू त्याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये जाणार, ही तुझी हिंमत आहे. गेंड्याच्या कातडीपेक्षा शेतकरी निकृत झालेला आहे. तुम्ही हिंमत दाखवताय ना, तुम्ही हिंमत करताय ना तेवढी त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी करा. अरे हे आपल्या आजूबाजूचे जे काही आमदार खासदार आहेत यांना जाब विचारा, आणि ज्यांनी कोणी तुमच्या दारामध्ये कर्जमाफीची जाहीरनाम्याची जी काही पावती घेऊन आले होते त्यांना तुम्ही मित्रांनो सोडू नका. त्याचं लय ऐकतो ना आमदार, त्याला घेऊनच जा, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला. कोण कोण आला होता तुमच्या दारामध्ये जाहीरनामाची कर्जमाफी करण्यासाठी?
हे निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे. ते त्या पावतीला घेऊन त्या पोरांना घेऊन जा. त्या पोराला लय मोठं पद दिलंय तालुक्याचं, जिल्हा अध्यक्ष पदाचं, त्याचा आमदार त्याचं लय ऐकतोय, त्याला ह्यावेळी घेऊन जा, ही माझी विनंती आहे. त्याला म्हणा, तुझा आमदार निवडणूक व्हायच्या आधी, इलेक्शनच्या आधी म्हणला होता जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी ही करणारच, सातबारा हा कोरा कोरा होणारच. त्यापेक्षाही जे उपमुख्यमंत्री होते ते तर स्वतःच्या अवलादीवरती गेले. मुख्यमंत्री असं म्हणले होते, तुम्हालाही सुद्धा माहिती आहे की मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दाखीन, त्या बायला पवाराची अवलाद नाही, हे शब्द देखील त्यांनी वापरला होता. मग आता त्यांच्या कार्यकर्त्याला मला विनंती आहे, एक तर पहिली गोष्ट, मी हे जे बोलतो हे आवदावधानी बोलतो नाही, याचा पूर्ण अभ्यास करून आलेलो आहे. प्रत्येकांचे मागच्या वेळेस सुद्धा विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा त्यांचे जे काही पत्र त्यांच्या सत्ताधाऱ्यांना यायचे ते सुद्धा माझ्याकडे आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या फाशी घेण्यापूर्वी नोंद सुद्धा माझ्याकडे आहे. महाराष्ट्रामध्ये कोणता कोणता शेतकरी कोणत्या कोणत्या आमदाराचं नाव घेऊन फाशी घेतली त्याच्या रेकॉर्डिंग सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये आहे. त्यामुळे एका एकाचं सुद्धा पितळ उघडलं पाहिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही शेतकरी समृद्धी मिशनला साथ द्या आणि लढत असलेल्या बच्चू भाऊंना साथ द्या, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि या गोष्टीमध्ये तुम्हाला एक विनंती आहे, आता लाडका भाऊ बाडका भाऊ पाहू नका, सगळे हे कोणता भाऊ हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे ह्या फंद्यात पडू नका. आपल्या नवऱ्याची लक्ष्मी आहात, कोणा तुमचा कोणी भाऊ वगैरे नाहीये. आज तुमचा भाऊ बदलला म्हणतो हे ओला दुष्काळ नाही, याला फक्त सांगा तुझा परिवार घेऊन गंगाकाठी राहिले, जेव्हा तुझ्या घरात पाणी शिरल ना त्यावेळेस तुला अक्कल ठिकाणी नाही. ज्यावेळेस तुमच्या बोंडामधनं कापसाच्या झाडं उगले किंवा सोयाबीनच्या कर फुटले त्यावेळेस त्याला कळेल आणि ते गोंड काढून दिसून ठेवा आणि त्याच्या घरी पार्सल पाठवा. ही वेळ तुमच्यावरती आहे. तुमच्या लाडक्या भावाला दिवाळीची ओवाळणी पाठवा म्हणजे पाठवा, आणि ती बी सोयाबीनच्या पॅकिंग करून पत्ता मी तुम्हाला पाठवतो. सोयाबीन ज्या सडल्यात ना, ज्याला कर आलेत ना, ज्याला कापसाला काळे पडणार ना, तिची मस्त पॅकिंग करा. तुमच्या भावाने तुमच्यासाठी खूप मोठं दिलंय, तुम्ही त्याला तिथं देऊ शकत नाही का? तुमच्या भागामध्ये कसा आहे माल आहे तसं दाखवा. होऊ द्याच त्यांच्या घरापुढे काय व्हायचं. तर मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. पण आणि एक विनंती शेवटी करतो की संविधान आणि स्वराज्य हे दोनच गोष्टी ध्यानात ठेवा. संविधानापलीकडे भारताला आता काही नाही आणि स्वराज्याशिवाय शेतकरी जिवंत राहणार नाही. त्यामुळे छत्रपतींचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे काही संविधानामध्ये नियमावली दिली, ह्या नियमावलीप्रमाणे संघर्ष करत राहा. कुठलीही जात वेगळी नाही, आपण सगळे शेतकरी जात आहेत. खोटं वाटत असेल तर मुलाची सोयरी करून पहा, सोयरा सुद्धा म्हणेल शेतकरी का नको, हे सुद्धा वाक्य घेतलं जाते. त्यामुळे भविष्यामध्ये जर पाहण्याचं असेल, आज 50% भागामध्ये पाहिला आपण तर मुलाला सोयरीक येत नाही, कारण तो शेतकरी म्हणून विचारला जातोय. आणि देईल सदा लेख त्यांनी स्वतःची लेख तर हाताच्या फोडाप्रमाणे वागवली आणि शेतकऱ्याच्या पोराला देऊन काय करणार आहे? त्याची हालत पाहिले, सोयाबीनचे गतुडे नेऊन नेऊन मेलाय, कर्ज माग डोक्यावरती आणि आज रस्त्यावरती त्याला बोलावं लागतंय, देऊन तरी काय करणार? त्याच्यामुळे तो इतिहास बदलायचा असेल, ती संघटना करायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराने उभाच राहिलं पाहिजे. आणि विनंती करतो, त्यामुळे तुमच्या मालकासोबत तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहा. तो जर त्यांच्या पाठीमागे गेला तर मागे धरून वळा आणि बच्चू कडूंच्या पाठीमागे गेला तर त्याला सावकाश आरती वळून पाठवा. शेतकऱ्यांसाठी लढायला जर बाहेर निघाला त्याची ओवाळणी करा आणि आमदार खासदाराकडे चालला असला जे आपल्यासाठी बोलत नाही त्याला चपलाचा हार घेऊन मारा, एवढी तुम्हाला विनंती आहे. कारण की आता तुमच्या परिवाराचा, तुमच्या मुलाचा, तुमच्या लेकरा बाळांचा विचार करा. या पलीकडे मी वेगळं सांगत नाही. माझा सुद्धा परिवार गरीब कुटुंबातला आहे, सर्वसामान्यामधला आहे. आज मी ह्या पदावरती आहे. जर कंपनीला जर विकलो ना तर ह्या दारामध्ये फॉर्च्युनर नेईन. इमानदारी फक्त तुमच्यासाठी ठेवली आहे शेतकरी समृद्धी मिशन मध्ये. जर शेतकऱ्यांनी ह्या वर्षामध्ये बदल नाही केला तर मला सुद्धा दुसरा व्हावाच लागणार आहे. त्यामुळे विनंती करतो, आता संघर्ष पेटवा आणि ही जी काही ज्योत आहे ती मावळू देऊ नका, ही विनंती आहे सगळ्यांना. पुन्हा एकदा जय शिवराय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपल्याला माहित असेल की रुपालीताई आणि अविनाश दादा उगले यांची जी जोडी आहे ती शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्याला रील्सच्या माध्यमातून या ठिकाणी ज्वलंत प्रश्नावरती या ठिकाणी रील्स बनवत असतात. मी अविनाश दादांना विनंती करतो की 2 मिनिटं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे. कारण